खारेपाटण ग्रामपंचायत आणि खारेपाटण तेली समाज यांच्या संयुक्त विद्यमाने संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सुरुवातीला प्रतिमा पूजन सरपंच प्राची इसवलकर यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी दहा वाजता प्रतिमा पूजन झाले. सर्वांना पेढे वाटून जयंती साजरी झाली. सकाळी अकरा वाजता स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. खारेपाटण पंचक्रोशीतून तेली ज्ञाती बांधव मोठ्या संख्येने देव कपिलेश्वर मंदिरात उपस्थित होते. सध्याच्या युगात घाण्यावरचे तेल आरोग्यदायी आहे. तेली ज्ञाती बांधवांनी आपला पारंपरिक घाण्यावरचे तेल काढण्याचा व्यवसाय केला तर उन्नती होईल, असे प्रतिपादन खारेपाटण ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ प्राची इसवलकर यांनी तेली समाज स्नेह मेळाव्यात केले. चारशेव्या संत संताजी जगनाडे महाराज यांच्या प्रतिमेला प्राची इसवलकर यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर तेली समाज मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार रमेश जामसंडेकर, गायत्री तेली, कृषी अधिकारी तुकाराम शेलार, श्रीधर गवाणकर, नारायण कदम, प्रभाकर कोळसुलकर, शशिकांत राणे आदी मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याला मार्गदर्शन करताना शिक्षिका सुप्रिया झगडे म्हणाल्या, मानवता हीच श्रेष्ठ आहे. प्रत्येकावर दया करा, माणुसकी जपली पाहिजे. आपल्या संतांनी कीर्तनातून, अभंगातून लोककल्याणाची शिकवण दिली आहे. संत संताजी जगनाडे महाराज यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची जयंती सर्व शासकीय कार्यालयात केली जाते. तसेच त्यांच्या स्मरणार्थ टपाल तिकीट जारी केले आहे, अशी माहिती अर्चना तळगावकर यांनी दिली. खारेपाटणला ऐतिहासिक महत्त्व आहे. रट्ट राजाच्या काळात तेली, माळी, ब्राह्मण, परीट लोक रट्ट राजाबरोबर आले होते, असा उल्लेख ताम्रपटात आढळतो. पूर्वीपासून तेली समाज येथे राहत आहे. येथील सूर्याची मूर्ती भारतातील तीन प्रमुख सूर्यनारायण मूर्तीतील आहे. ज्ञाती बांधवांनी पुढे येऊन या मंदिराचा जीर्णोद्धाराचे कार्य हाती घेणे गरजेचे आहे, अशी माहिती रमेश जामसंडेकर यांनी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळाचे सचिव गणेश कृष्णा तेली, मनोहर उर्फ बबन तेली, किशोर धालवलकर, नारायण कोळसुलकर, उदय जामसंडेकर, ब्रह्मा जामसंडेकर, चंद्रकांत झगडे, दीपक तेली, शोभा तेली, श्याम कोळसुलकर, नाना झगडे, सौ योगिता जामसंडेकर, सौ रुपाली जामसंडेकर, रुची जामसंडेकर यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अर्चना तळगावकर यांनी केले. सर्वांचे आभार सुप्रिया झगडे यांनी मानले. Number one Nirdhar news, Kharepatan.